नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण डाळ तांदूळ न वापरता इनो सोडाचाही वापर करायचा नाही आणि फर्मेंट सुद्धा करायचा नाही आणि अशा प्रकारचा एक पौष्टिक असाच डोसा, तो म्हणजे नाचणी आणि मुगाचा. तर चला पटकन आपण या रेसिपीला सुरुवात करायची. इथे एखादं भांडं घ्यायचं आणि आपण एक वाटी घ्यायचे मूग, त्याचबरोबर त्याच वाटीच्या याच्याने प्रमाणाने आपण नंतर घेणार आहोत नाचणी. इथे आपण डाळ तांदूळ कशाचाही वापर करायचा नाहीये, त्याच्याशिवाय सुद्धा आपले हे जो डोसा आहे अगदी मस्त बनतो आणि हा पौष्टिक सुद्धा आहे. एक चमचा घालायचे आपण इथे मेथी दाणे, सगळे मिक्स करून त्याला स्वच्छ अगदी धुवून घ्यायचं आणि पाणी भरून ठेवायचं रात्रभर किंवा आठ दहा तास. आता अशा प्रकारे मी सकाळच्या वेळी पहा अगदी चांगले अगदी मूग आणि आपली नाचणी छान अशी भिजली गेली. आता काय करायचंय, सगळं अगदी आपण वाटून घेणार आहोत, पण मिक्सरचं भांडं ज्याप्रमाणे तुमच्याकडे असेल त्याप्रमाणे आपण वाटायचंय. आता हे मिक्सरचं भांडं माझं जास्त मोठं नसल्यामुळे मी याच्यावर अर्ध अगदी मिश्रण घातले. हिरव्या मिरच्या घालायचे आणि त्याचबरोबर आलं घालायचे आणि आपण हे वाटून घ्यायचे. पाणी थोडंसं घालून वाटून घ्यायचं. आता हे वाटून झालं की जे बाकीचे राहिले मूग आणि आपले जे नाचणी ती सुद्धा त्याच्यामध्ये घालायची आणि ती सुद्धा आपण त्याचप्रमाणे वाटून घ्यायचं. आता अशा प्रकारे वाटल्यानंतर सगळं काही आपण काढून घ्यायचे. काढल्यानंतर इथे ना आपण तुम्हाला जर पाण्याची कन्सिस्टन्सी अगदी जास्त घालायची नाही, म्हणजे जास्त पातळ करायचं नाही. इथे चवीपुरतं मीठ घालायचंय. मीठ घातल्यानंतर आपण चांगलं अगदी त्याला ढवळून घ्यायचंय. इथे आपण सोड्याचा सुद्धा वापर करायचा नाहीये. आणि बघा सगळं ढवळलं झालं, थोडंसं पाणी मला वाटलं म्हणून मी घातलं आणि त्याच्याबरोबरच अगदी अशा प्रकारची कन्सिस्टन्सी आपण करून घ्यायचंय. आता हे आपलं अगदी मस्त रेडी झालंय. तर डोसाचं मिश्रण आपण बाजूला ठेवूया, तो पण चटणी बनवूया. मिक्सीचं भांडे घ्यायचे, इथे आपण घेतलं एक वाटी खोबरं घ्यायचे, त्याचबरोबर त्याच्यामध्ये घालायचे भाजलेले शेंगदाणे, एक चमचा घाला. भाजलेली चण्याची डाळ घालायची याच्यामध्ये. दोन्ही वस्तू घातल्यानंतर ना त्या चटणीला आणखीन चव येते. त्याचबरोबर घालायची जराशी साखर. साखर घातली की नंतर घालायची चिंच घालायची जराशी. त्याचबरोबर आपण घालणार आहोत याच्यामध्ये हिरव्या मिरच्या. तिखट हवं असेल तर जास्त घाला. आलं घालायचे आणि नंतर हे सगळं घातल्यानंतर इथे कोथिंबीरचा वापर करायचा नाही आपल्याला. मीठ घालायचे आणि नंतर आपण ह्याला चांगलं वाटून घ्यायचं. चटणी छान वाटून झालेली ते आपण ह्याला काढून घेऊ आणि ह्याला आणखीन चव देण्यासाठी छान अशी आपण ह्याला अगदी खमंग मस्त अशी फोडणी देऊया. फोडणी भांड्यामध्ये अगदी तेल गरम करायला ठेवलेलंच आहे, त्यात राई टाकायची, त्याचबरोबर थोडीशी उडदाची डाळ. हे सगळं टाकलं की नंतर आपण त्याच्यामध्ये टाकायचे कढीपत्ता. कढीपत्ता टाकल्यानंतर सुक्या मिरच्या अगदी गरजेचे आहेत, म्हणजे त्या टाकल्याच पाहिजे. आणि जरासा हिंग टाकायचा. हिंग टाकताना मात्र गॅस बंद करायची. फोडणी आपली छान झाली, चटणीमध्ये टाकायची. आणि ज्याप्रमाणे मी तुम्हाला प्रत्येक वेळा सांगते की चट जेव्हा कोणती फोडणी टाकतात तेव्हा तेव्हा झाकण द्या, म्हणजे तो सगळा सुवास त्याच्या आतमध्येच राहतो, म्हणजे अगदी वरती जात नाही. आता आपली चटणी रेडी झाली. तवाही गरम करायला गॅसवरती ठेवलेलाच आहे, याला तेल वगैरे काही लावायची गरज नाही, कारण हा नॉनस्टिक सुद्धा आहे.
अशाच प्रकारे आपण एक सगळं पळीने ते डोसाचं मिश्रण मिक्स करायचं आणि एक पळी घ्यायचं आणि टाकायचं आणि पटकन त्याला अगदी व्यवस्थित फिरवायचं. इथे अगदी व्यवस्थित काही तुमचा डोसा चुकणार नाही, तुटणार नाही, काही नाही. तुम्हाला इथे जर तेल तूप लावायचं सुद्धा नसेल ना तरी सुद्धा चालेल, पण मी इथे थोडंसं तूप लावलंय, चांगलं लागतं म्हणून. नाही लावलं तरी सुद्धा तो डोसा व्यवस्थित निघतो. छान असं आपल्या इथे त्याच्यात तूप टाकायचे आणि नंतर ह्याच्यावरती ना मी पूड चटणी टाकली. पूड चटणी अगदी मस्त लागते, माझ्याकडे होती म्हणून टाकली. जर तुम्हाला भाज्या टाकायच्या असेल तर भाज्या सुद्धा टाकू शकता, तुम्हाला ज्या आवडीच्या असतील त्या टाकू शकता. अगदी या सगळी पूड चटणी टाकल्यानंतर अगदी एक दोन सेकंद थांबायचे आणि नंतर बघा आपला डोसा अगदी मस्त असा छान असा निघालाय. काही होत नाही, तुम्ही एकदा तेल न तूप लावून तरी सुद्धा करून बघा, अगदी व्यवस्थित निघतो डोसा आपला छान असा रेडी झालाय. आणि अशा प्रकारचे डोसे अगदी मुलांना तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता, सकाळच्या वेळी नाश्त्यामध्ये सुद्धा देऊ शकता. आणि हा आहे सुद्धा अगदी पौष्टिक, कारण का आपण मूग आणि नाचणीचा वापर केलाय. सगळं काही ताटामध्ये आपण सजवलेलं आहे, चटणी आहे, पूड चटणी सुद्धा आहे, डोसा सुद्धा आहे. तर तुम्हाला ह्या अशा प्रकारे तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचे नाहीये. आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.